खुशखबर, खुशखबर, खुशखबर! सोलापूरकरांसाठी जाकीरभाई हुंडेकरी घेऊन आले आहेत सनरिज वॉटर एजन्सी. आता घर बसल्या मिळवा शुद्ध स्वच्छ पाणी. शुद्ध प्या, खूप जगा. आमचा पत्ता: रेल्वे स्टेशन समोर, काडादी चाळ, सोलापूर. 15 दिवसांपूर्वी विषारी रसायन पिऊन केलेला आत्महत्येचा प्रयत्न फसल्याच्या घटनेनंतर विडी घरकुल कुंभारी इथं राहणाऱ्या सागर फलमारी, वयवर्ष 30 या तरुणानं पुन्हा एकदा टोकाचं पाऊल उचलत सिद्धेश्वर मंदिर तलावात उडी मारून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना शुक्रवारी सकाळी 9:30च्या सुमारास उघडकीस आली. मिळालेल्या माहितीनुसार सागर यानं एका फायनान्समधून कर्ज काढून ते पैसे इतरांना दिले होते. मात्र ते पैसे परत न आल्यामुळं गेल्या काही दिवसांपासून तो मानसिक तणावात होता. या तणावातूनच त्यानं आत्महत्या केली असावी असा अंदाज नातेवाईकांनी वर्तवला आहे. सागरचा मृतदेह सिद्धेश्वर तलावातील विष्णू घाट परिसरात पाण्यावर तरंगताना आढळून आला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत.